राज्याच्या आपत्ती विभागाकडून गेल्या चोवीस तासांचा अहवाल सादर करण्यात आला. गेल्या चोवीस तासात राज्यात अठरा नागरिकांचा मृत्यू झाला तर पासष्ट नागरिक जखमी झालेत. पुण्याच्या मावळमध्ये इंद्रायणी पूल दुर्घटनेत चार पर्यटकांचा मृत्यू झाला, एकावन्न जण जखमी झाले. दरम्यान येत्या चोवीस तासात raigad ला red alert देण्यात आला असून ratnagiri, pune, satara, kolhapur ला orange alert देण्यात आला आहे. तेव्हा राज्यात चोवीस तासात जो पाऊस बरसलेला होता त्यामुळे कुठे काय दुर्घटना घडलेल्या आहेत या सगळ्याबाबतचा अहवाल सध्या जारी करण्यात आलेला आहे. गेल्या चोवीस तासात अठरा नागरिकांचा मृत्यू झालेला आहे तर पासष्ट जण जखमी झालेले आहेत. राज्याच्या आपत्ती विभागाकडून हा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. pune घाट, satara घाट इथल्या क्षेत्रांसाठी सध्या orange alert जारी करण्यात आलेला आहे. तर पुण्याच्या इंद्रायणी पूल दुर्घटना जी काल घडलेली होती ज्यामध्ये चार पर्यटकांचा मृत्यू झाला तर जवळपास एकावन्न जण यामध्ये जखमी झालेत. गेल्या चोवीस तासात ratnagiri मध्ये, सिंधुदुर्गमध्ये आणि raigad मध्ये देखील पावसाची नोंद ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर मुंबई शहरासह उपनगरामध्ये एकशे शहाऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.